वळूया पुढील बातम्यांकडे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा आजपासून सुरू झाला. राज्यसभेच्या कामकाजाला सुरुवात झाल्यावर केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी मणिपूरमधील कलम तीनशे छप्पन्न बाबतच्या अहवालाची प्रत राज्यसभेच्या पटलावर ठेवली. तर द्रमुकचे त्रिची सिवा आणि इतर खासदारांनी परिसीमन संदर्भात नियम दोनशे सदुसष्ट अंतर्गत चर्चेची मागणी केली. राज्यसभेच्या उपसभापतींनी नियम दोनशे सदुसष्ट अन्वये घेतलेल्या सर्व कामकाजाचा स्थगन प्रस्ताव फेटाळला. तामिळनाडूमधल्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये पराभवाची चिन्ह दिसत असल्यामुळेच तामिळनाडू सरकार तिसऱ्या भाषेचा मुद्दा काढून सभागृहात आणि बाहेर देखील जाणून बुजून गोंधळ करत आहेत, असा आरोप भाजपा नेते धर्मेंद्र प्रधान यांनी केला. काँग्रेस पक्ष देखील डीएमके पक्षाच्या सुरात सूर मिसळत असल्याची टीका त्यांनी केली. कित्येक बिगर हिंदी भाषिक राज्यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंतर्गत पीएम श्री धोरणाला संमती दर्शवली असल्याचं त्यांनी सांगितलं.